काल बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता रॉयल गार्डन कर्जत येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या कार्यकर्त्या मेळाव्याला खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रदेश अध्यक्ष श्री सुनील तटकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून अन्न आणि औषध प्रशासन मंत्री श्री नरहरी हिरवळ तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रायगड जिल्हा अध्यक्ष मधुकर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश सरचिटणीस श्री दत्तात्रय मसूरकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश सरचिटणीस श्री अशोक भोपतराव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश सचिव श्री भरतभाई भगत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश प्रतिनिधी श्री भगवान भोईर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रायगड जिल्हा महिला अध्यक्षा सौ उमा मुंडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस रायगड जिल्हा अध्यक्ष श्री अंकित साखरे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील कर्जत, खोपोली, माथेरान नगर परिषदेचे व खालापूर नगरपंचायतीचे माजी आजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक, जिल्हा परिषद व पंचायत समितीचे माजी सभापती, उपसभापती व सदस्य, ग्रामपंचायतचे आजी माजी सरपंच, उपसरपंच व सदस्य, सहकारी संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, युवक, महिला, विद्यार्थी, युवती, अल्पसंख्याक, अनुसूचित जाती जमाती यांसह सर्व सेलच्या सर्व पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये विविध पक्षातील अनेक मोठ्या नेत्यांचा श्री सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून पक्षप्रवेश देखील झाला. त्यामध्ये रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती तथा शेतकरी कामगार पक्षाचे नेते श्री नारायण दामशे यांनी देखील पक्षप्रवेश केला. यांच्या समवेत माजी उपसभापती पंचायत समिती कर्जत जयवंती हिंदोळा तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड जिल्हा उपाध्यक्ष सचिन कर्णुक, शिवसेना युवासेना जिल्हा प्रमुख उत्तर रायगड देवेंद्र देशमुख, खोपोली शहर उबाठा शिवसेना उपाध्यक्ष जुनेद पठाण आदी मान्यवरांसह अनेक पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. या कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये कर्जत पनवेल मुंबई रेल्वे स्थानकाला कर्जत तालुक्यातील थोर हुतात्मा हिराजी पाटील रेल्वे स्थानक नाव देण्यात यावे अशी लिखित विनंती सुधाकर घारे यांनी सुनील तटकरे साहेब यांना केली.